येणाऱ्या काळात काँग्रेसला चांगले दिवस येणार आहेत, त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कोणाचीही दहशत न बाळगता काँग्रेसच्या विचार प्रवाहात सामील व्हावे असे आवाहन सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे निर्वाचित कार्याध्यक्ष विलास गावडे यांनी सावंतवाडी येथे बोलताना व्यक्त केले. दरम्यान जिल्ह्यात विधानसभेच्या तिन्ही जागा काँग्रेस पक्ष लढवणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी दिली आहे. विलास गावडे यांची काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर जिल्हा काँग्रेसच्या वतीने सावंतवाडी येथील RPD हायस्कूलच्या सभागृहात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विकास सावंत, राजू मसूरकर, प्रेमानंद देसाई, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, बाळा गावडे, विभावरी सुकी, सावंतवाडी तालुकाध्यक्ष अध्यक्ष रवींद्र म्हापसेकर, महेंद्र सांगेलकर, सुभाष चव्हाण तसेच काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विलास गावडे म्हणाले की, गेल्या काही वर्षात अनेक संकटे आपल्यावर पण आलीत, मात्र काँग्रेसचा प्रामाणिक सदस्य असल्याने त्यांना मी तोंड दिले, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देण्याची आपली तयारी आहे, असेही ते म्हणाले.
कार्यकर्त्यांच्या ऊर्जा आलेली आणि आजही मी सांगू इच्छितो की आपल्याला चांगल्या पद्धतीने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकासभाई सावंत यांच्या नेतृत्वाखाली, साईनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी निश्चितपणे काँग्रेस उभारी घेईल. येत्या काळामध्ये आपल्याला संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या जे पदाधिकारी आहेत, अजूनही पदाधिकाऱ्यांमध्ये विकासभाई आपण म्हणताय त्याबद्दल संकोच आहे, नाही असं नाही, शंका आहे. त्या शंका दूर करण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी आज सर्वसामान्यांच्या गावी गेलं पाहिजे. आज शक्ती ॲप आहे, तो त्याचाही मी प्रोग्राम तयार केलेला आहे. तोही प्रोग्राम आपल्याला प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक पंचायत समिती, जिल्हा परिषद, उद्याचे होणारे जिल्हा परिषद सदस्याची नेमणूक आता नजरेसमोर ठेवली पाहिजे. पंचायत समिती उद्याचा उमेदवार आता ठरवला पाहिजे, तरच त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस मजबूत करता येते. कारण आपल्यामध्ये एक चुकीचा संदेश जातो की जिल्हा परिषद सदस्य ज्याला आपण तिकीट देणार तोच करणार, हा संदेश मोडून काढला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं युवक काँग्रेसचा कार्यकर्ता उद्याचा जिल्हा परिषदचा उमेदवार निश्चित आजच्या वेळी केला पाहिजे आणि तो निदर्शनास समोर ठेवला पाहिजे.
जिल्हाध्यक्ष विकास सावंत म्हणाले, अनेकजण म्हणत होते की काँग्रेस संपली, पण काँग्रेस संपणारा पक्ष नाही, त्यामुळे कोणीही प्रामाणिक कार्यकर्त्यांनी डगमगू नये. आता आपण एकजूट दाखवून काम करायला पाहिजे.
जिल्हा काँग्रेसचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून आत्तापर्यंत काम करत असणारे विलासजी गावडे यांची नियुक्ती कालच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी केलेली आहे आणि त्या संदर्भात आज एक छोटेखानी घरगुती सत्काराचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता. गेली अनेक वर्ष किंबहुना ज्या वेळेला समाजामध्ये एक जागरूक नागरिक म्हणून ज्या वयामध्ये वावरायला विलास गावडेंनी सुरुवात केली, त्याच्याही अगोदर विद्यार्थी दशेपासून काँग्रेस पक्षाची जी विद्यार्थी संघटना आहे NSUI, National Students Union of India, त्या विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष, अशा टप्प्याटप्प्याने पक्षाच्या विविध पदांवर आणि विशेषतः पायऱ्या पायऱ्यांवर काम करत ते बेसिक काँग्रेसपर्यंत आलेले आहेत. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एक हाती सत्ता असल्यासारखी पक्षाची परिस्थिती असताना थोडेसे ते राजकीयदृष्ट्या जरी सक्रिय वाटले नसले तरीसुद्धा सामाजिक दृष्टिकोनातून आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांशी असलेला त्यांचा संपर्क हा कधीही कमी पडला नाही. वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी तो ठेवला आणि त्याचाच लाभ म्हणून आम्हाला ज्यावेळेला काँग्रेस पक्षाची धुरा माझ्याकडे आली आणि त्यावेळेला काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये फुटला, त्यावेळेला वेंगुर्ला तालुका आणि परिसर आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच ठिकाणी जुनी जी संघटना विलास गावडे यांनी बांधलेली होती त्याचा आधार हा आमच्या संघटना वाढीसाठी झाला आणि म्हणूनच त्यांना आम्ही जिल्हा काँग्रेसचे प्रथम उपाध्यक्ष म्हणून नेमणूक आम्ही केलेली होती. पण हे जरी असलं तरीसुद्धा कामकाजामध्ये आणखी सुसूत्रता यावी, कारण कुठलाही काँग्रेसचा कार्यकर्ता हा काही व्यवसाय म्हणून राजकारण करत नाही, अगदी माझ्यासह आणि विलास गावडेंसह. त्यामुळे आमचा प्रत्येकाचा काही ना काहीतरी पोटापाण्याचा व्यवसाय तिथे कुठेतरी आम्ही महाराष्ट्रातल्या इतर आहेत ते, पण इथे जर आमची ताकद आहे आमच्या मित्रपक्षापेक्षा जास्त आणि कितीतरी पटीत जास्त, तर आमचा विचार व्हायला पाहिजे, कारण तो अन्याय एक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांवरही होईल, आमच्या मतदारांवरही होईल, असं आमची भूमिका आहे.
तिन्ही जिल्ह्यातील तिन्ही जागा तुम्ही घेणार.
तिन्ही जागा आम्हाला पाहिजे अशी सध्या तरी आमची भूमिका आहे. पण मगाशीच विलासजी म्हणाले तसं पक्षाचा आदेश हा शेवटी आम्ही शिरसावंद्य मानतो, परंतु हे जरी खरं असलं तरी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती करून देणं, अवगत करणं इथली परिस्थिती हे आमचं कर्तव्य आहे. जसं की मगाशीच आम्ही सांगितलं आमच्या पक्षाच्या कार्यक्रमात की आमच्या नेत्यांनाही वाटत होतं की काँग्रेस पक्ष इथे खूप दुबळा झालेला आहे. जनसंघर्ष यात्रेच्या निमित्ताने जे चित्र उभं राहिलेलं आहे, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्यातून त्यांच्या लक्षात आलं की असं जे काय आपण गैरसमजुतीत होतो, समजत होतो की नाही आहे काँग्रेस, तसं नाही आहे, काँग्रेस आहे, फक्त ती संघटित होणं अपेक्षित आहे, असंच त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून विलासजी म्हणाले तसं आमच्या जेवढ्या म्हणून फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत तिथली तिथली संघटना बांधणीचं काम आमचं सुरू आहे. अजूनही एक वर्ष झाल्यानंतर, मला स्वतःला एक वर्ष झालं असलं तरीसुद्धा काम काही पूर्ण झालेलं नाही आहे संघटना बांधणीचंच. त्यामुळे ते म्हणतात तसं की तुम्हाला कुठे खुर्चीत बसलेली माणसं दिसली नाहीत म्हणून आम्ही नाही असं काही समजण्याचं कारण नाही. राजकारण आम्हालाही करता येतं आणि म्हणून दोडामार्गात एकच सदस्य आमचा पंचायत समितीत, पण तो सभापती होतो. दुर्दैवाने इथे उपसभापतीपदी बसला नाही, एका थोड्याच मताचा फरक झाला. त्यामुळे आम्ही राजकारणही करतो, नाही करत अशातला भाग नाही, पण त्या सगळ्या खेळी काही उघड करून सांगायच्या नसतात, म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी उघड बोलत नाही. पण एक मात्र निश्चित आहे, विलासजी म्हणाले ती गोष्ट मी अधोरेखित करतो की काँग्रेसचा जो मतदार आहे तो हललेला नाही आहे, तो काँग्रेससोबतच आहे.
काँग्रेस खेळी.
Ramchandra Kudalkar, Kokan Now, Sawantwadi.